नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो मित्रांनो मराठी ग्रामीण साहित्यिक शंकर पाटील सर यांचा आपण आभाळ हा कथासंग्रह आता पाहत आहोत. यातील वावटळ ही कथा आज आपण पाहणार आहोत. त्या कथेचे वाचन करणार आहोत. तत्पूर्वी आपणा सर्वांना एक नम्र विनंती, जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर आपला चॅनल प्लीज सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर अशा छान छान कलाकृती, कथा, कादंबरी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याबरोबरच लाईक करा आणि शेअर देखील करा आणि तुमची अनमोल असली मते मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. उन्हाचा चटका कमी झाला. थोडा गलबला गलबला आणि घुई घुई असा वाऱ्यानं धरलेला सूर ऐकू येऊ लागला. तसा चालत कुळं थांबवून सांब उभा राहिला. वरच्या अंगानं आभाळ भरून आलं होतं. सूर्य ढगाआड जाऊन दिसत नव्हता. दोन चार कावळे तेवढे पतंगागत उंच आकाशात तरळत होते आणि धुराळ उडवत मोटार जवळ यावी तसं वारं येत होतं. बारीक झुळक अंगाभोवती खेळत होत्या. रानाचा पालापाचोळा जागा सोडत होती. झाडांची तुटणारी पानं गिरक्या घेत खाली येत होती. पुन्हा वाऱ्यानं उडून लांब जात होती. मातीत शिरून डोळे गाप मातीत शिरून डोळे गपागप झाकत होते. बघता बघता सोसाट्याचं वारं जवळ आलं आणि स्वतःभोवती फेर धरून शिवारात उभं राहिलं. चक्रीवारं शिवारात शिरलं आणि मग कुळं थांबून उभा राहिलेल्या सांबानं मान फिरवून मागं बघितलं. रानात सडं गोळा करत असलेली त्याची म्हातारी अंगाचा मुटका करून जमिनीला चिकटल्यागत बसून राहिली होती. तिच्याकडे बघत सांबानं हाळी दिली. अगं ए आये, इकडे ये. डोळ्यावर पदर धरून आणि मान खाली घालून बसलेली म्हातारी त्या हाळीसरशी वर मान करून म्हणाली, ओ ओ अगं आये, वारं सुटलंय गे, पुरं कर आता काम, घरला जागा. यावर ओ न देता म्हातारी पुढं बघून आपल्या कामाला लागली. खाली बघून सडगोळा करत राहिली. तशी पुन्हा हाळी देत सांबा म्हणाला, अगं ए आये, उठतीस का नाही आता? आभाळ आलंय गे, पावसानं फळी धरलीया.
पोरगा सारखी हळी देत राहिलं तशी म्हातारी जागची उठली. कमरेत वाकून उभी राहिली आणि तोंडावर हाताचा पंजा उभा करून किनाऱ्या आवाजात बोलली, अरे सांबा, एवढी कडा लावती धरलेली. ए कडा लावणारे, अगं पावसाळ्याचं जी घरला ये. सांबा सांबा, तू कुळव सोडल्यावर मिळून जाऊ र संग. उभी राहिलेली म्हातारी एवढं बोलून खाली बसली आणि आपल्या कामाला लागली. आता काय करावं म्हणून सांबानं तिचा नाद सोडून पुन्हा आपला कुळव सुरू केला आणि एकाएकी आभाळ गडगडलं. हातातले कासरे मागे खेचून तो उभा राहिला आणि मान उचलून वर आभाळाकडं बघू लागला. कानावर म्हातारीची हाळी आली, सांबा ए सांबा, इजा लवाय लागल्या र पोरा, कुळव सोडून घरला चल. वरतीकडनं आभाळ अंधारून आलं. अंगावर भोवार उठल्यागत मध्येच थरथरू लागलं. गडगडाट ऐकू येऊ लागला. वारं आडवं तिडवं झोंडू लागलं. पावसाचा काही नेम राहिला नाही. बघता बघता थेंब येतील, वादळी वारं सुटेल म्हणून सांबानं कुळव सोडला आणि बैलांना घेऊन तो खोपीकडे निघाला. जाता जाता तो म्हातारीला म्हणाला, आये, ते सड्या राहू दे तिथंच, कोण चोर येत नाही घ्यायला. तू आपली घरला चल. वाऱ्या पावसात काय नेम नाही. काम सोडून उभ्या राहिलेल्या म्हातारीनं विचारलं, आणि तू र बाळा? बैल बांधून मी बी येतो मागणं, तू हो या पांधीनं, मी येतो त्या पांदीनं. लाग बघू वाटेल आता. एकवार आभाळाकडं बघून म्हातारी चालू लागली. घरला जायला खालच्या पांदीकडे निघाली. जाता जाता फिरून दोनदा तीनदा म्हणाली, बैल बांधून लवकर ये र पोरा, वादळी वाऱ्यात बसू नको रानात. म्हातारी आपल्या वाटेला लागली. संभाई घाईघाईनं बैल घेऊन खोपीकडे गेला. कशीबशी त्यानं दावी लावली. वर आभाळाकडे बघत बघतच दावणीत वैरण टाकली. तोवर आभाळ गच्च झालं. काजळी धरल्यागत काळं दिसू लागलं. खवट खोबऱ्याचा आंबूस वास यावा तसा वाऱ्याला ओल्या मातीचा वास येऊ लागला. वैरणकाडी आवरून संभा घरला निघाला आणि वारं सुरू झालं. वावटळीत सापडलेला संभा पांदीनं दौडत सुटला. तो कसाबसा वेशीत आला आणि अंगावर थेंब येऊ लागले. रपारप पाऊस सुरू झाला तसा तो पळतच घरापर्यंत आला. तो दारातनं आत शिरला आणि त्याला एकट्यालाच बघून त्याच्या बायकोनं विचारलं, एकटंच आला पळत आणि आत्याबाईसनी कुठं सोडलं? संभाच्या काळजात चर्र झालं. निरखून बघत त्यानं विचारलं, म्हातारी आली नाही?
एका हाताचा मुटका तोंडाला लावून ती म्हणाली, नाही बा. मनात चरकलेला संभा स्वतःशी बोलावं तसं म्हणाला, कुठं घुटमळले आणि ही? दोघं मिळून निघाला नाहीसा? धोतराच्या सोग्यानं त्यानं तोंड पुसलं आणि एक उसासा सोडून तो म्हणाला, ती खालच्या पांदीनं निघाली आणि मी खोपेत बैल बांधून वरच्या पांदीनं आलो. माझ्या पुढं ती पहिली आलीया. असं म्हणून तो बाहेर कोसळणाऱ्या पावसाकडं नजर लावून बघत राहिला. काळजीनं आत ओढलेला त्याचा चेहरा बघून बायको धीर देत म्हणाली, घाबरायला काय झालं असं? असतल वाटत कुठं तरी. वाटत कुठं बसल ग? मस्ताद ठिकाणं आहेत त्यासनी काय? मनातली शंका न जाऊन संभा म्हणाला, पर वाटत कशाला बसल कुठं? कशाला काय, पावसानं गाठलं असल, टेकले असतील कुठं तरी. का जाऊन येऊ? खुळं कशानं तुम्ही? रापरप पाऊस पडायला लागलाय, ईज लव्हाय लागलीया, गप घरात बसावं ते नाही. अगं पर चुटपुट लागली नव जीवाला. रागानं ख्यास मारून ती म्हणाली, ॲ चुटपुट काय लागतीया? आता पाऊस गेल्यावर येतील आपूनच. वाट चुकतील असं म्हणायला का परगावचं आहेत का नकळत्या आहेत त्या? मनात चलबिचल झालेला संभा म्हणाला, तसं नव्ह ग. काय तसं नव्ह? गप बसा. अंगावरची वल्ली कापडं काढा, चूळ भरा, चाय ठेवतो. चहा प्या तवर पाऊस जाईल. ती चहाला आधान ठेवायला चुलीजवळ गेली आणि अंगातलं ओलं कुडतं काढत तो म्हणाला, जास्त कमी ठेव ग, म्हातारी आणि काकडून येईल. संभानं ओलं किच्च झालेलं धोतर फेडून दुसरं धोतर नेसलं, कुडतं बदललं. हातपाय धुवून चूळ भरली आणि एकटा सोप्यात बसून तो बाहेर बघत राहिला. अजून आभाळ गडगडत होतं, पाऊस कोसळत होता. काळे ढग खाली लोंबत होते. ओझ्यानं केळीचे घड जसे वाकावे तसे दिसत होते. पावसाची फळी अजून फुटली नव्हती. काजळी धरलेलं भिंग अजून कुठं पांढरं दिसत नव्हतं. मध्येच वीज चमकत होती आणि काळीज चर्र करीत होती. आतनं बायकोची हाक आली, ऐकलंस का? हा हा. चहा घ्यायला आत येतासा नव्ह? गुडघे मोडल्यागत बसून राहिलेला संभा उठून आत गेला. दोन पायांवर बसून चहाच्या कपाकडं बघत राहिला. अजून बी म्हातारीची कशी काय धूम नाही ग? त्याचं हे बोलणं ऐकून तिनं कान उघडणी केली. खुळ्या कावऱ्यागत करायला लागलासा. आता पावसात मुद्दाम भिजत कशाला येतील?
ते बी खरंच की तुझं. पाऊस जायची वाट बघत बसली असेल कुठंतरी. पुढं बघून त्यानं चहा घोटायला लागला आणि पुन्हा बाहेर येऊन सोप्यात बसून राहिला. पाऊस जायची वाट बघू लागला. भरून आलेलं आभाळ ढळून गेलं. ढग विरळ झाले. पावसाची भुरभुर थांबली आणि मोरपंखी आकाशावर चांदण्याची खडी दिसू लागली. दारातनं बाहेर बघत तो बायकोला म्हणाला, पाऊस थांबला की ग. दाराच्या तोंडाला वाट बघत उभी राहिलेली त्याची बायकोही बोलली, पाऊस थांबल्याबरोबर येऊ नये झटक्यानं. दुसऱ्याच्या जीवाला घोर लावायला कुठं बसली असेल ही आता? बसले असेल दोनावड्यात तय सखू मावशीपाशी. तिची सून बाळंत झाली ना व. जाऊन बघून तरी येऊ का? येतासा जाऊन? होय येतो की. संभा उठला. पायात पायतान घालून झटक्यानं बाहेर पडला. लागोलाग वेशीपर्यंत गेला आणि दोनवड्याच्या दारात उभं राहून त्यानं मोठ्यानं विचारलं, आमची म्हातारी आली का सखूमावशी? तपकिरीची चिमूट नाकात धरून सखूमावशी बाहेर आली आणि संभाकडं बघून म्हणाली, नाही रे बाबा संभा, म्हातारी आली नाही इथं. मतिगुंग झाल्यागत संभा सखूमावशीच्या तोंडाकडं बघत उभा राहिला आणि आत म्हातारी कुठं टेकली असल याचा विचार मनात करत तो घोळवत माघारी फिरला. एक एक घर बघत पुढं चालला. चार ठिकाणं बघून झाली आणि पुन्हा तो झटक्यानं घरला आला. एखाद्या वेळेस म्हातारी घरात येऊन बसली असल म्हणून तो अंगणातच त्यानं तिथूनच विचारलं, आली का ग म्हातारी? त्या आवाजासरशी त्याची बायको चटशिरी उठून दारात आली आणि मान हलवून म्हणाली, नाही आल्या. संभाचं काळीज पुन्हा चर्र झालं. पाऊस थांबला तरी म्हातारीचा अजून पत्ता नाही म्हणजे काय समजायचं तरी काय माणसानं? असा विचार मनात येऊन संभा अंगणातच उभा राहिला. बायकोनं विचारलं, दोनवड्याच्यात नाहीत व्हय? दोनवड्याच्यात नाही, ढापल्याच्या घरात नाही, लगा म्हण खड्ड्यात घर बघितलं तिथं बी नाही, जुगळ्याच्या घरात नाही, कुठंच नाही बघ. आवडाक्काच्या घरात बघितलंस का? तेवढं म्हातूर राहिलं बघ. मग तिथंच बसली असतील बघा. तेवढं एक घर बघायचं राहिलं ना, ते काय मला सुचलंच नाही बघ. मग आता तुम्ही बसा घरात, मी बघून येतो. जा ये जा. असं म्हणून संभा घरात शिरला आणि त्याची बायको बाहेर पडली. पाठमोरी होऊन चालू लागलेल्या आपल्या बायकोला तो घरातनं म्हणाला, अगं जा लागा लागा, लवकर ये जा जाऊन.
हा तकादा ऐकून ती माघारी वळली आणि घरात शिरत ती म्हणाली, मग तुम्हीच जावा, चटशिरी जाऊन या. मग तू कशाला निघालीस बाहेर? भांडत बसू नका, बघून या जावा आधी. काढलेलं पायतान पुन्हा पायात घालून तो बाहेर पडला. तोंडाचं पाणी पळायला लागत तरातरा आवडाक्काच्या घराकडे निघाला. तेलवत करून त्याची बायको दारातच बसून राहिली होती. शेजारती गौरामावशीही सोबतीला येऊन जवळ बसली. दोघीही म्हातारीची वाट बघत बसून राहिल्या. तिला बघायला गेलेला संभा थोड्या वेळानं परत आला. त्यानं पुन्हा बाहेरनं विचारलं, आली का ग म्हातारी? नाही आल्या, तिथं बी नाहीत वय. संभाच्या तोंडाचा नूरच बदलला. राशीन चेहऱ्यानं तो आत आला आणि बायकोच्या तोंडाकडे बघत राहिला. गौरा मावशी बोलली, काय म्हातारी तरी कुठं बसली असेल बिचारी? बूट टेकून खाली बसत तो बोलला, ती काय शानी हाय वय, कुठं बसलंय वाळकी खुळ्यागत? खुळच की ते, काय शान व्हय? गौरा मावशी बोलली, खुळी का होईल ग, मस्त शानी हाय ती. आता खुळी नाही तर काय म्हणायचं मग? बसले असेल कुठं तरी, येईल आता. चक्रावलेला संभा रागानं बोलला, येईल हे खरं, पर आमच्या मनात एक ना दहा इचार यायला लागलेत की. वाऱ्यानं उडून गेली म्हणून समजायचं का कुठं पांदीत अडकून पडली म्हणून समजायचं? आजकाल चालता चालता ठेच लागून मरली लागल्यात माणसाला. हिचं काय झालं म्हणून शान काय समजायचं माणसानं? अहो समजायचं तरी काय, अक्कल चालना झाली आहे की आमची आता. त्याचा त्यावरचा जोर कमी झाल्यावर गौरा मावशीनं विचारलं, अरे तुम्ही मायलेक संगट मिळून आलायसा ना? दोनदा तीनदा आपली मान हलून तो बोलला, ती एक चुकी झाला बघा गौरा मावशी. तसं नवं र, पावसा पाण्याचं दोघी बी संगट मिळून याचं. तेच म्हणतो नवं मी बी, माझी बुद्धी फिरली. पावसात सापडायला नको म्हणून तिला एकटीला पुढं धाडून दिली. गौरा मावशी त्याचीही तरा होऊन बसली. हे सगळं ऐकून झाल्यावर गौरा मावशीनं विचारलं, मग कुठं बसली म्हणायची म्हातारी? आता हिला कुठं बघायची ग? आता मी तरी काय सांगू? मागाधरणी पार सारी तिची बसायची ठिकाणं बघून आलो की तिचा कुठंच पत्त्या बी नाही. असं म्हणून संभा तिष्ठत सारखा बघून राहिला. त्याच्या डोक्यात दुसरा काहीच विचार येईनासा झाला. सगळेच एकामेकाच्या तोंडाकडे बघत राहिले. बाहेरच्या अंधाराकडे बघत संभा म्हातारीची वाट बघू लागला. सगळ्यांच्या डेहू टांगणीला लागला. म्हातारी कुठं गडप झाली काही कळना झालं. उगी आपली एक शंका मनात येऊन त्याच्या बायकोनं विचारलं, होय तुम्ही एका वाटेनं आला त्या एका वाटेनं गेला म्हणतासा, पर वाटेला लागलेलं बघितलंस का त्यासनी? का तुम्ही हिथं आणि त्या तिथं असं झालं? रानातच असायच्या बघा. आणि बायकोच्या ह्या बोलण्यानं संभाचं डोकं जास्तच भिरभिरलं. तो खवळून म्हणाला, बोलणं का बोलण्याचं पिल्लू म्हणायचं हे? अगं काय सांगत लागलोय मगाधरणं मी आता. तसं नव्ह, त्या खालच्या पांदीनं गेलेल्या बघितलंस का तुम्ही? अगं माझ्या डोळ्यादेखत ती गेली. म्हातारी तिकडं परस्पर गेली, मी इकडं बैल घेऊन खोपीवर आलो. तसाच पांदीनं घरला आलोय. असं का तारल्यागत करायला लागलीस? मग दुसरी शंका मनात येऊन ती म्हणाली, मगा पावसात कुठं मधी पांदीलाच अडकल्या असतील का हो? अगं परती पावसाच्या आधी घरात येऊन पोचायला पाहिजे होती. थोडा विचार करून तिनं विचारलं, तुम्हाला कुठं पावसानं गाठलं? तो रागानं उसळून बोलला, मला गाठलं खिंडीत. ते घेऊन तुला काय करायचं आहे? ती आपल्या वाटेला लागल्यावर मी बैल घेऊन खोपीत गेलो. मी खोपीवर जाऊन पोचस्तवर तिनं पिंपळाची वस्ती गाठली असल. तिथनं पुढं मी वैरणकाडी करस्तवर तिनं घर गाठलाय पाहिजे होतं. थेंब यायच्या आत येशेत तरी यायला पाहिजे नको का? हा सगळा खुलासा ऐकून गौरामावशी अनामत धपक्यानं बोलली, अरे सांबा, मग म्हातारी पिंपळाच्याच वस्तीवर नाही तर देसाईच्या खोपीत थांबली नसेल का रं? संभा गौरामावशीच्या तोंडाकडं टक लावून बघत राहिला. तिचं बोलणं काही खोटं नव्हतं. पावसाच्या आधी वावटळीत वारं सुटलं होतं. एखाद्या वेळेस म्हातारी मध्ये थांबली असल असा विचार त्यांच्या मतात चमकून गेला आणि तो म्हणाला, मध्ये कुठं थांबली असेल म्हणता? होय, असेल बघ देसाईच्या खोपीत, नाहीतर पिंपळाच्या मळ्यात. ते नव्ह, ती थांबली म्हणावी तरी पाऊस जाऊन किती वेळ झाला आता. आतुपातूर यायला पाहिजे होती का नाही? अरे कशी येणार? वाघळीला पाणी असेल ना? मग अजून पाणी राहिलंय. अरे म्हातारं माणूस एकटं कसं येणार? कोणतरी संग घालवायला येतो म्हटलं असल, मोडला असल येळ. असं म्हणतासा? मग त्याची बायको बोलली, विचार काय करत बसलाय, खंदील घेऊन जावा आडवं. गौरा मावशीही म्हणाली, होय, निदान बघून तरी ये जा. संभा उठला. बायकोनं कंदील लावून दिला. कंदील हातात घेऊन तो दाराच्या कोपऱ्यात गेला आणि बायकोने विचारलं, तिथं काय करतासा? आहो पायतान कशाला घालता? पायतान चालेल का वगळीला आता? खरंच की. असं म्हणून संभा आपल्या विचारातच बाहेर पडला. दाराच्या तोंडाशी येऊन बायको म्हणाली, वाटेला चिकुल झाला असल, नीट पायाकडं बघून जपून जावा. थांबा जरा. का ग, आणि काय सांगतीस? काय सांगत नाही, ही काठी घेऊन जावा. पाऊस पडून गेलाय, उकाड्याचं दिस आहेत, हातात काठी असू द्या. बायकोने दिलेली काठी हातात घेऊन संभा वाटेला लागला.
आपल्या तंद्रीतच तो वेशीच्या बाहेर पडला. पाणी वाहून गेलेल्या पांदीनं पुढं निघाला. गार वारं अंगाला झोंबू लागलं. एका तालासुरात बेडक्या ओरडत होत्या. रातकिडे किर्र करीत होते. दोन्ही बाजूच्या झुडपात शिरणारा वाराही सुई सुई आवाज देत होता. त्या तालावर पायात ठोका धरून तो चाललेला संभा चिखल तुडवत सुटात सुटला होता. देसाईची खोप आली तसा तो डगर चढून वर गेला. धडधडत्या काळजानं थेट खोपीच्या तोंडाला जाऊन उभा राहिला. देसाईला समोर बघून तो म्हणाला, काका, आमची म्हातारी पावसाचा इथं थांबली बिंबली होती का? न बोलता देसाई जवळ आला. नीट तोंड न्याहाळून म्हणाला, कोण, संभा का? होय, मी संभा. अरे, माझी म्हातारी बघितलीस का? नाही बाबा, तुझी म्हातारी काय आली नाही बघ इकडं. तिला बघायला हातात खंदील घेऊन आलास होय? होय, अजून घरलाच आली नाही ती. मळ्यासनं अजून घरलाच गेली नाही होय? होय, अजून आलीच नाही बघा. पाचावर धारण बसली नव्ह. असं बोलून तो आल्या पावली मागं फिरला आणि देसाई काकानं त्याला हाळी दिली, थांब र पोरा थांब. जी, जरा इकडे ये. काय हो काका? कुठं निघालायस? बघतो की पुढं जाऊन मग आता. पुढं कुठं बघणार आहेस? पिंपळाच्या वस्तीपतूर जातो. असं व्हय, एक विचारू का? विचारा की. थरथरणारी मान सावरत म्हाताऱ्यानं विचारलं. बोलण्याचा राग मानू नको, पर त्या म्हातारीला आता रानात कशाला येऊ देतोस रे? तिला घरात बसून एक भाकरी खायला घालायचं होय ना होय तुला आता? तिनं गप बसून खायला पाहिजे का नको काका? तिला कोण रानात चल म्हणतंय होय? संभा सांगू लागला. मस्त सतरांदा सांगून बघितलंय, उगीच रानात येऊन बसतंय. मरायच्या वेळेला सुधीक मला रानात घेऊन चला म्हणणारी म्हातारी आहे ती. आणि संतापलेला संभा अभद्र बोलू लागला. आणि काव झालं तरी असेच होणार बघा आता. एखाद्या दिवशी ती रानात बसूनच पुटदिशी मरून पडणार. रागाच्या तावात संभा असं बोलून गेला आणि बोलू नये ते बोललो असं वाटून जीभ दातात धरून तो गप्प उभा राहिला. आधीच न बोलता देसाई काकाही मान हलवून म्हणालं, बरं जा बघ जा. जड पायानं संभा मागं फिरला आणि त्याचं काळीज धडधडू लागलं. पायाखालची वाट ओसरेना झाली. तो कसाबसा पाय उचलू लागला. घामानं कुडतं पाठीला चिकटू लागलं. पिंपळाची वस्ती जवळ आली आणि छाती धडधडू लागली. एक म्हणताना सतरा विचार मनात येऊ लागले.
ढोपाळलेला साम वस्तीवर आला आणि आपण होऊन न विचारता हातात खंदील घेऊन गप उभा राहिला. म्हातारी कुठं दिसेना झाली आणि बाश बैलागत त्यानं मटकन खाली बैठक मारली. लुळी पडलेली कंबर दोन्ही हातानं धरून तो आत बघत राहिला आणि मारुती पिंपळ्याजवळ येऊन म्हणाला, का गा, रात करून आलायसा? संभाला बोलणं सुधरेना झालं, जीभ वळना झाली. एक आवंढा गिळून तो म्हणाला, म्हातारीला बघायला आलोय गा. म्हातारीला बघायला? होय, ती अजून घरलाच आली नाही. संभाचं तोंड न्याहाळून मारुतीनं विचारलं, काय भानगड बिनगड आहेत काय? भानगड बिनगड काही नाही गा. असं म्हणून त्यानं सारी हकीकत सांगितली आणि रिंदास चेहरा करून तो गप्प बसला. तेवढ्यात आत बसलेली मारुती पिंपळ्याची बायको उठून बाहेर आली आणि त्या दोघांना बोलत बसलेलं बघून म्हणाली, काय हो, काय बोलायला लागलायसा? मारुती म्हणाला, म्हातारीला बघायला संभा आलाय ग. कोण, चंद्रमावशी? होय. त्यासनी बघायला म्हणजे? तिचा काय पत्त्याच नाही बघ. पदर धरून ती बोलू लागली. पत्त्या नसाय काय झालं? वारं सुटलं तवा त्या गावाकडं जाताना दिसल्या की. ह्या खालच्या पांदीसनं गेल्या नव्हं. गावाकडं जाताना दिसली? दिसली आणि कसलं? मी चांगल्या दोन हुळ्या सुदीक मारल्या, पर त्या आपल्या नादात तशाच पुढं निघून गेल्या. मी म्हटलं वारं सुटलंय तवा गेल्या असतील घरच्या वडीनं लागा लागा. हा ऐकून मारुती बोलला, अरे संभा, मग म्हातारी गावातच कुठंतरी बसली असेल बघ. संभाच्या काळजाचा ठाव सुटला. आपली कंबर धरूनच तो म्हणाला, गावात नाही ग ती. तिची बसायची सगळी घरं बघितली. अगं रानात नाही, गावात नाही तर जाते कुठं ती? तेच कळाना झालंय बघा. आगा मग ह्यो घोरच लागलायसा की गा? कसला घोर? असं स्वतःशीच म्हणून संभा उठला आणि भेंडाळलेले पाय घेऊन घरला निघाला. त्याला उठताना बघून मारुती बोलला, का निघालायस? जातो की बघतो जातो. एखाद्या वेळेला घरात येऊन बसली असेल. होय, आली असेल, कुठे जाती ती? संभा वस्ती सोडून खाली आला आणि मागनं इशारा देत मारुती म्हणाला, बेतानं जा रं बाबा, राड झालीय पांदीत. पूर येऊन गेलेल्या पांदीच्या दोन्ही कडेला ओला चगळगोत आणि काटक्या दिसत होत्या. त्यावर पुराच्या पाण्याचा फेसा सचून राहिल्यासारखा होता. जीव मुठीत धरून साम घराजवळ आला. सोप्यात त्याला दहा पाच माणसं बसून राहिलेली दिसली. सारा गोतावळा जमा झाला होता. ती सारी माणसं त्याची वाट बघत होती. हातात कंदील घेऊन तो एकटाच दारात आला तसा सगळ्यांच्या तोंडचं पाणी पळालं.
त्याच्या चुलत्यानं खाकरून विचारलं, काय झालं रं, एकटाच आलास? कंदील पुढं धरून संभा खाली बसला आणि गळ्यातला हुंदका दाबून तो बोलला, म्हातारीचा काय पत्त्या न्हाय. तिथं बी नाही? नाही. असं म्हणून संभानं मान वर केली आणि सगळ्यांच्याच तोंडाकडं भिरभिरत्या नजरेनं बघून तो म्हणाला, हे काय झालं म्हणायचं? काय कळना. कुठं गडप झाली म्हातारी कुणास ठाव. कुणालाच काही कळेना झालं. सारेच एकमेकांच्या तोंडाकडं बघत बसले आणि मग चुलत्यानं विचारलं, संभा, कुठवर जाऊन आलास र? पार पिपळाच्या वस्तीपतूर जाऊन आलो. अरे मग आपल्या मळ्यापतूर जाऊन होतास? काय लांब होतं व्हय आपलं रान तिथनं? एका उसासं सोडून सांब म्हणाला, नाही काका, म्हातारी नाही. तुला काय माहिती? अहो, मारुती पिपळाच्या बायकोनं सुधीक तिला गावाकडे येताना बघितलंय. अरे एखाद्या येळेला वारा पाऊस बघून वाटनच माघारी फिरली असेल ती. जाऊन बघून यायचं मर्दा. पिंपळ्याच्या वस्तीपातूर गेला होतास तर तिथनं तुला पुढं जाता आलं नाही? दुसरा एक जण बोलला, त्यात काय लय कष्ट पडत होतोय संभा. कष्ट कसलं? असं म्हणून संभा पुन्हा हातात कंदील घेऊन उभा राहिला आणि घाईघुईत येऊन बोलला, अजून जाऊन येतो. थांब. असं म्हणून त्याचा चुलता आपल्या पोराला म्हणाला, राऊ, तू बी जा संगट. लागोलाग दोघं जाऊन बघून या जावा. एखाद्या वेळेला म्हातारी खोपीतच बसली असेल. सांब आणि राऊ दोघंही बाहेर पडले. सपाट्यानं रानाकडे निघाले. अशा करून ते दोघं आपापल्या रानातल्या खोपीवर आले. दावणीच्या जनावराशिवाय खोपीत दुसरं कुणी नव्हतं. रानातही म्हातारी नाही हे बघून संभाला हपका बसला. धसका घेतलेला संभा कंदिलाच्या उजेडात त्या खोपीकडं उगाचच पाहत राहिला. म्हातारी रानात नाही, गावात नाही, मग ती गेली कुठं म्हणायची? काही कळना झालं. संभा येडबडून गेला. भ्रमिष्टाल्यागत उगाचच उभा राहिला. न बोलता ते एकमेकांच्या तोंडाकडे बघू लागले आणि काही ध्यानीमनी नसता एकाएकी हाक आली. कुठनं तरी हळी आली, संभा, ए संभा. हातात कंदील धरून खोपीपुढं उभा राहिलेल्या संभाच्या अंगावर झरकन काटा उभा राहिला. त्या आवाजाच्या दिशेकडे मान वळवून तो म्हणाला, हळी आल्यागत झाली ग. झाली कसली, मला बी ऐकायला आली नव्ह. तेवढ्यात रानातनं पुन्हा हाळी कानावर आली, संभा, ए संभा. धाप लागल्यागत संभाची छाती खालवर होऊ लागली. हर्षवायू झाल्यागत तो म्हणाला, म्हातारी हाय गा, म्हातारी हाय.
जागचा पाय उचलून ते दोन्ही पळत सुटले. कानोसा घेत बांधाबांधानं चालले आणि पुन्हा हाळी आली तसे थेट आंब्याच्या झाडाकडे वळले. ते पळत आले तशी झाडाच्या बुंध्याला टेकून बसलेली म्हातारी उठून उभी राहिली. थोडा वेळ मायलेक एकमेकांकडे बघत राहिले आणि मग डबडबलेले डोळे पुसून संभा बोलला, आये काय ग तुला म्हणायचं आता? खुळ्यागत हिथं काय बसलीस? आमच्या तोंडचं पाणी पळवून टाकलंस बघ. काय करू रे बाळा? ख्यास मारल्यागत संभा म्हणाला. पावसाआधी घरला जाशील म्हणून तुला पुढं धाडली होती आणि तू हिथं येऊन बसलीस वय? काय म्हणायचं तरी काय तुला? आरं काय सांगू पोरा, लाग लाग पांदीनं निघालो की बाद बाद देसाईच्या झाडाचा आंबा पडताना दिसला. माझं काळीजच हिदारलं, पाऊलच पुढं पडना माझं. आणि मग तशीच फिरलो माघारी. म्हटलं आपल्या झाडाचा आंबा काय करावतोय बघावं. आणि डोळ्यात पाणी आणून ती खाली बसली. गोळा करून ठेवलेल्या आंब्याच्या ढिगाकडं बघत म्हणाली, बघ ही किती नासाडी झाली. वाऱ्यानं सारं झाड वरबडून काढलं र पोरा. पोटात भडभडून लागले माझ्या आता. अगं मग हिथं कशाला बसून राहिलीस? यायचं नाही वय घरला? तर काय, हे आणि कुणी नेलं असतं तर काय करायचं रे बाळा? ख्यास मारून संभा म्हणाला. मग काय सारी रात हिथंच बसणार होतीस? होय, तुझी वाट बघत बसली होती. त्या भाबड्या म्हातारीवर राग काढत तो म्हणाला, बसणार की तू. तू इथं झाडाखाली बसलीयास म्हणून आम्हाला सपान पडले. चल शानी हायस. तर मित्रांनो, वावटळ ही कथा आपल्याला कशी वाटली ते मला तुम्ही नक्की सांगा. आज मी येथेच आपला निरोप घेते. भेटूयात पुढील कथेमध्ये. तोपर्यंत आपला लोभ व प्रेम असेच आपल्या चॅनलवर सतत असू देत. धन्यवाद.